राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये श्री गणरायाचे आगमन, देखाव्यात ऑपरेशन सिंदूर. गणपती बाप्पा मोरयाच्या गगनभेदी जयघोष, वरुण राजाने अधूनमधून दिलेली सलामी, ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण. राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये बाप्पाचे आगमन झाले आहे. पुरोहितांच्या मंत्रोच्चारात श्री गणरायाची विधिवत पूजा शाळेचे संस्थाचालक कमलाकर पवार, वैशाली पवार व पियुष पवार यांच्या हस्ते गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेश चतुर्थीचे वेध प्रत्येकाला लागते, त्यात गणपतीची मूर्ती व तिची सजावट कशी असावी. प्रत्येक वर्षी विविध देखावे राज्यभर गाजतात. अशातच राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलने ऑपरेशन सिंदूर, त्याचे यश हा यावर्षीचा सर्वात महत्त्वाचा विषय समजला. अवघ्या 15 दिवसात भारतानं सडेतोड प्रत्युत्तर दिलं. 6 मेच्या मध्यरात्री एकीकडे संपूर्ण देश झोपलेला असताना तिकडे सीमारेषेवर भारतीय हवाई दलानं दहशतवाद्यांची पळताभुई थोडी करून ठेवली आणि एक एक करत 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या मोहिमेचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. काय होतं या ऑपरेशनचं वैशिष्ट्य? भारतीय सैन्यानं हा अभूतपूर्व पराक्रम कसा गाजवला? पुलवामा हल्ल्यानंतरचा हा आणखी एक यशस्वी एअर स्ट्राईक नेमका कसा होता, या देखाव्यातून सांगण्यात आलाय. अशा देखाव्याचे शिक्षक, विद्यार्थ्यांसह पालकांचे लक्ष वेधून घेतले. या देखाव्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख व शिक्षक संदीप शिंदे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. श्री गणरायाची प्रतिष्ठापना प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.